श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर बघा मैत्रिणींनो, आता नवरात्री जवळ येत आहे आणि नवरात्रीमध्ये देवीसाठी अशा पद्धतीची कलश साडी मी या ठिकाणी बनवलेली आहे. तर ही साडी कशा पद्धतीने बनवायची ते अगदी सोप्या पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कलश साडीमध्ये अजून वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळ्या पद्धतीची कलश साडी कशी स्टिच करता येईल हे मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीची कलश साडी या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, ही जी साडी आहे या साडीपासून मी भरपूर वेगवेगळ्या वस्तू बनवलेल्या आहेत आणि ही जी साडी आहे अगदी नवीन आहे आणि त्या साडीपासून मी या ठिकाणी कलश साडी बनवत आहे. तर कलश साडी बनवण्यासाठी जर आपल्याला साडीचे काठ अवेलेबल नसतील तर अशा पद्धतीने आपण पदराचा वापर देखील करू शकतो. तर बघा, मी वरच्या साईडला प्लेन साडी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर काठ म्हणून या ठिकाणी पदराचा थोडासा भाग घेतलेला आहे. आणि आपण आता काय करणार आहोत, खालच्या बाजूने डबल फोल्ड करायचा आहे. ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवतीये त्या पद्धतीने या ठिकाणी डबल फोल्ड करून आपल्याला त्या तिथे एक टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, ह्या कपड्याची लांबी आणि रुंदी 22 बाय 12 अशी आहे. तर खरं तर मी हा अंदाजेच कपडा घेतलेला आहे, पण नेहमीप्रमाणे तुमच्या लक्षात यावं किती कपडा घेतल्यानंतर ही साडी व्यवस्थित परफेक्ट स्टिच करून होईल. शेवटी प्रत्येकाची वेगवेगळी चॉईस असते, कुणाला किती उंच साडी पाहिजे, कुणाला किती प्लेट्स जास्त पाहिजेत, किती प्लेट्स कमी पाहिजे, हे त्यावरती ठरतं कपडा किती घ्यायचा. पण मी किती घेतलेला आहे हा या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर बघा, आपल्याला खालच्या बाजूने डबल फोल्ड करून टिप मारून झाल्यानंतर लेफ्ट साईडला देखील अशा पद्धतीने डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर राईट साईडला देखील डबल फोल्ड करून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. म्हणजे साडीचा वरचा भाग सोडला तर तिन्ही बाजूने आपल्याला डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, या साडीची उंची मी जरा जास्तच घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी घ्यायची असेल तर तुम्ही कमी पण करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी माझ्याकडे जो कपडा अवेलेबल होता घरामध्ये मी त्या कपड्याचा वापर केलेला आहे. पण तुम्ही जर याच्याऐवजी ग्रीन कलरचा काठपदराचा कपडा घेतला तर माझ्या साडीपेक्षाही तुमची साडी अगदी सुंदर स्टिच करून होणार आहे. कारण की साडी स्टिच करायला आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस पद्धत सेमच असते, पण आपण त्या साडीसाठी कपडा कसा वापरतो त्याच्यावरती साडीची फिनिशिंग आणि साडीचं दिसणं हे ठरतं. त्याच्यामुळे तुम्ही ज्यावेळेस ही साडी स्टिच कराल देवीसाठी त्यावेळेस कपडा काठपदराचा आणि काठ असलेला कपडा वापरा, त्याच्यामुळे तुमची साडी खूप आकर्षक आणि सुंदर दिसेल.
तर या ठिकाणी बघा, बाजूने सगळ्या तिन्ही बाजू फोल्ड करून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी वरची बाजू जी होती आपण जी फोल्ड केलेली नव्हती त्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर ह्या प्लेट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जवळजवळ टाकू शकता. कपडा जर जास्त असेल तर जवळजवळ टाका, कपडा कमी असेल तर थोड्याशा लांब लांब टाका. तर बघा, मी ज्या पद्धतीने प्लेट्स टाकून घेते त्याच पद्धतीने प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा मैत्रिणींनो, मी अगदी छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या तरी त्या डिटेल्समध्ये सांगत आहे. त्याचं कारण की ज्या कोणी मैत्रिणी आपले व्हिडिओ बघतात आणि त्यांना स्टिचिंगबद्दल अजिबातही माहीत नसेल तर त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच फायद्याच्या ठरतील यासाठी. आणि त्या देखील अशा सुंदर सुंदर वस्तू स्वतःच्या हाताने बनवून आपल्या घरासाठी वापरतील. त्याचबरोबर आता येणारे सण आहे त्या सणांमध्ये देवीसाठी वगैरे अशा पद्धतीची कलश साडीचा वगैरे बनवून वापर करतील. त्यासाठी मी ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी डिटेल्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करत असते. बाकी ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल जास्त माहीत असेल त्यांना नुसती ती वस्तू जरी बघितली तरी लगेच लक्षात येत असेल की ही वस्तू कशी बनवली असेल. तर बघा, आपल्या बोलता बोलता प्लेट्स वगैरे टाकून झालेले आहेत आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मी अशा पद्धतीची एक पट्टी घेतलेली आहे. खरं तर ती मी अंदाजेच घेतलेली आहे, पण तुमच्या लक्षात यावं यासाठी सांगते. 4 किंवा 5 इंच रुंदीची पट्टी आणि लांबीला ज्या प्लेट्स आहेत त्या प्लेट्सपेक्षा 4-4 बोटं मागे आणि पुढे जास्त अशा पद्धतीने ती पट्टी कट करून घ्यायची आहे, म्हणजे त्या प्लेट्सपर्यंत ती पट्टी पुरली पाहिजे. तर बघा, सुरुवातीला मी ज्या पद्धतीने कपडा फोल्ड केला आहे आतल्या साईडला तशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, रुंदीला पण आणि लांबीला पण, जिकडून आपण टिप मारतोय तिकडे. आणि जर तुमच्याकडे वेळ भरपूर असेल तर तुम्ही आधी ती पट्टी स्टिच करून त्याच्यानंतर या ठिकाणी जोडली तरी चालेल. पण जसं की आता रेग्युलर जे व्हिडिओ बघतात त्यांना माहीत आहे, लहान बाळाला बघून मी सगळी कामं करत असते माझ्यासाठी, त्याच्यामुळे मी शॉर्टकटमध्येच करण्याचा प्रयत्न करते. पण मी जरी ती वस्तू शॉर्टकटमध्ये बनवलेली असली तरी देखील ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच ती वस्तू बनवणार असतील त्यांच्यासाठी मी प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा, आपली बोलता बोलता टिप मारून झालेली आहे आणि शेवटी ज्यावेळेस आपण टिप मारतो तिथे अशा पद्धतीने परत आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि आपण ज्यावेळेस प्रत्येक टिप मारतो त्यावेळेस ती टिप व्यवस्थित लॉक करून घ्यायची आहे किंवा डबल टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जी वस्तू तयार करतो ती भरपूर दिवस व्यवस्थित टिकते, उसवली वगैरे जात नाही. तर बघा, आता आपण ज्या ठिकाणी एंडिंगला फोल्ड केलं होतं त्या ठिकाणी देखील आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे.
तर ती टीप मारून झाल्यानंतर आपल्याला मग परत उलट्या साईडने कपडा डबल फोल्ड करून नॉट ओवण्यासाठी मध्ये जागा सोडून परत एक टीप मारून घ्यायची आहे. तर ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतेच. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी अगदी स्लोली दाखवत आहे, जेणेकरून जर खरंच कुणाला अशा पद्धतीची साडी घरच्या घरी स्टिच करायची असेल तर त्यांना बिलकुल कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी. तर बघा मैत्रिणींनो, साडी आता उलट्या बाजूने वरती ठेवलेली आहे. त्याच्यानंतर फ्रंट साईडने आपण टिप मारली होती तोच कपडा आपण या ठिकाणी डबल फोल्ड करून उलट्या बाजूने साडीवरती ठेवून घेतलेला आहे. जसं की मी तुम्हाला आधी पण व्हिडिओमध्ये म्हटलं, तर ते कसं करायचं तर ते बघू शकता आता अशा पद्धतीने. आणि तुम्हाला जर असं जमत नसेल तर तुम्ही आधी ती जी पट्टी आपण कट करून घेतली होती 4 किंवा 5 इंच रुंदीची आणि लांबीला प्लेट्सपेक्षा जास्त, त्याला आधी चारही बाजूने डबल फोल्ड करून टिप मारून घ्या आणि त्याच्यानंतर फक्त प्लेटच्या खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने डबल फोल्ड करून एक टिप मारून घ्या, ते पण सोपं जाईल. पण जर आपल्याला कमीत कमी वेळेत जर कुठली गोष्ट बनवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील करू शकता. बऱ्याच वेळा काय होतं, घरामध्ये लहान मुलं असतात किंवा आपल्याला वेळ मिळत नाही बाकीच्या कामांतून, मग त्याच्यामुळे आपल्याला पटकन एखादी गोष्ट बनवायची असेल तर अशा पद्धतीने शॉर्टकटमध्ये जर बनवली तर ती कमीत कमी वेळेत बनवून होते. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीनेच वस्तू बनवत असते. तर बघा, बोलता बोलता आपली टीप मारून झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, या कपड्याऐवजी जर ग्रीन कलरचा, येल्लो कलरचा किंवा ऑरेंज कलरचा काठपदरचा कपडा घेतला असता तर ही जी साडी आपण आत्ता स्टिच केलेली आहे या साडीपेक्षाही त्या कपड्याचा लुक अजून छान वाटला असता. त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हटलं, तुम्ही ज्यावेळेस साडी अशा पद्धतीची स्टिच कराल त्यावेळेस शक्यतो काठपदर साडीचा वापर करा. काठपदर साडीचा वापर केल्याने साडीचा लुक खूप छान वाटतो. पण या व्हिडिओमध्ये मी फक्त साडी कशा पद्धतीने स्टिच करता येते हे दाखवायचं होतं, त्याच्यामुळे माझ्याकडे घरामध्ये जो नवीन कपडा अवेलेबल होता तोच मी या ठिकाणी वापरलेला आहे. तर बघा, आता आपल्याला अशा पद्धतीने एक रेक्टँगल शेपचा कपडा कट करून घ्यायचा आहे. हा कपडा तुम्हाला पाहिजे तितका तुम्ही मोठा किंवा कमी घेऊ शकता, पण शक्यतो हा कपडा घेताना ज्या आपण प्लेट्स टाकलेल्या आहेत साडीच्या, त्या प्लेट्सपेक्षा उजवीकडे आणि डावीकडे 4-4 5-5 बोटं अंतर जास्त सोडूनच कट करायचं आहे. त्याच्यामुळे साडी दिसायला छान दिसते. तर बघा, आता याला चारही बाजूने आपल्याला डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीची जी साडी आहे ती तुम्ही ब्लाऊज पीसपासून देखील स्टिच करू शकता. आपल्या घरामध्ये भरपूर असे नवीन नवीन ब्लाऊज पीस असतात किंवा शॉपमध्ये देखील आपण गेलो तर भरपूर काठांचे छान छान कॉटनमध्ये ब्लाऊज पीस वगैरे मिळतात आणि त्या ब्लाऊज पीसपासून देखील आपण अशा पद्धतीच्या सुंदर सुंदर साड्या स्टिच करू शकतो. तर ते इथून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल आणि शिवाय डिझाईन देखील वेगवेगळ्या शेअर करेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये म्हटलं चला ही सोपी पद्धत शेअर करावी, जेणेकरून नक्कीच तुम्हाला आयडिया येईल साडी कशा पद्धतीने स्टिच करता येते. त्यासाठी मग मी आज एकदम सोप्या पद्धतीची साडी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर पाऊच, पर्स वगैरे असे व्हिडिओ बघितले आणि आज पहिलाच हा व्हिडिओ मी साडीचा तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि मग म्हटलं लगेचच डिफिकल्ट टाईपची साडी नको तुमच्यासोबत शेअर करायला, अगदी सोप्या पद्धतीच्या साडी सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यासोबत शेअर करावी आणि त्याच्यानंतर बाकीचे जे साडीचे पॅटर्न आहेत ते शेअर करावे, जेणेकरून ही साडी जर तुम्ही कॉन्फिडंटली स्टिच केली तर बाकीच्या साड्या देखील तुम्हाला इझिली स्टिच करता येतील. यासाठी मग मी आज ही सोप्यात सोपी साडी तुमच्यासोबत या ठिकाणी शेअर करत आहे. तर बघा या ठिकाणी बोलता बोलता अशा पद्धतीने आपले तिन्ही बाजूने डबल फोल्ड करून टिप मारून झालेले आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला राहिलेली जी एक बाजू आहे तिथे देखील टिप मारून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बाळाला बघत बघत मी ही साडी स्टिच करत होते, त्याच्यामुळे ह्या साडीसाठी जरी कमी वेळ लागत असला स्टिच करायला तरी तिला बघत बघत मला थोडासा जास्तच वेळ लागलेला. तर बघा मैत्रिणींनो, आता नवरात्र जवळ येत आहे आणि नवरात्रीसाठी आपण वेगवेगळ्या रंगाच्या अशा पद्धतीच्या साड्या स्टिच करून आत्ताच ठेवू शकतो, जेणेकरून नवरात्रीमध्ये आपल्याला त्या साड्यांचा वापर आपल्या देवीसाठी करता येईल. तर बघा मी देखील येणाऱ्या नवरात्रीसाठी 9 रंगाच्या वेगवेगळ्या कलश साडी स्टिच करणार आहे आणि सोबत वेगवेगळ्या पॅटर्नच्या. तर त्या ज्यावेळेस मी स्टिच करेल त्यावेळेस त्याचे व्हिडिओ देखील मी नक्कीच तुमच्यासोबत चॅनलवरती शेअर करेल, जेणेकरून ज्यांना अशा पद्धतीच्या साड्या स्टिच करायच्या असतील त्यांना त्या स्टिच करण्यासाठी इझी जाईल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीच्या सर्व गोष्टी जर आपण शिकून घेतल्या आणि आपण स्वतः करायला लागलो तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये होतो. प्रत्येक सणाला आपल्याला एखादी गोष्ट बाहेर मार्केटमध्ये जाऊन ती शोधत बसून मग ती विकत आणायची म्हटल्यानंतर त्यात वेळ पण भरपूर जातो, मनासारख्या गोष्टी पण भेटत नाही. त्यापेक्षा जर आपणच त्या गोष्टी घरी बनवल्या तर आपण आपल्या मनाप्रमाणे त्या कस्टमाइज करू शकतो आणि पाहिजे त्या वेळेमध्ये त्या स्टिच करू शकतो. आणि तेच जर बाहेर जायचं म्हटल्यानंतर वेळ पण भरपूर जातो, मुलांमुळे लांब मार्केटला जाता येत नाही आणि सगळ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं बाहेर जाऊन एवढी खरेदी करत बसण्यापेक्षा त्या गोष्टी आपण स्वतःच जर कस्टमाइज केल्या तर. त्याच्यासाठी मी माझ्या घरामध्ये ज्या ज्या गोष्टी लागतात त्या प्रत्येक गोष्ट मी स्वतः बनवत असते.
आणि असं म्हणत नाही की तुम्ही पण बनवाच, पण माझ्या मनात ज्या गोष्टी होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. जसं की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत मनातल्या माझ्या गोष्टी शेअर करत असते त्या पद्धतीने. तर बघा या ठिकाणी बोलता बोलता आपली नॉटसाठी जो कपडा लागणार होता तो कपडा मी या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. आणि तो कपडा जो आहे आपण ज्या प्लेट्स टाकलेल्या आहेत त्या प्लेट्सपेक्षा लांब कट करून घ्यायचा आहे आणि रुंदीला तो 4-4 इंच किंवा 5-5 इंच जरी कट केला तरी चालेल. हा तर मी अंदाजेच कट केलेला आहे, पण तुमच्या लक्षात यावं यासाठी मी सांगत आहे. रुंदीला 4 इंच कपडा कट करून घ्या. त्याच्यानंतर लांबीला जेवढी आपण साडी रुंदीला स्टिच केलेली आहे म्हणजे प्लेट्स जेवढ्या टाकलेल्या आहे त्याच्यापेक्षा लांब घ्या. तर ह्या खूप सोप्या गोष्टी आहेत, पण तरी देखील मी सांगत आहे. आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने मी डबल फोल्ड करून एक टिप मारून घेत आहे त्या पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली सुंदर अशी नॉट बनवून तयार होईल. आणि ही नॉट जी आहे ती आपल्या प्लेट्सच्या वरती जी पायपिंग केलेली आहे त्या पायपिंगच्या आतमधून पिण्याच्या साहाय्याने ओवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ही जी साडी आहे कलशाला व्यवस्थित पद्धतीने टक करता येईल. तर ते कसं मी ते पुढे पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच, तर त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. या ठिकाणी आपली आता नॉट बनवून झालेली आहे. तर एक मी पिन घेतलेली आहे आणि पिनेच्या साहाय्याने ही जी नॉट आहे ती मी आता साडीमध्ये ओवून घेत आहे. आणि तुम्हाला याच्यापेक्षा जर जास्त प्लेट्स पाहिजे असतील तर तुम्ही जो आपण कपडा घेतला होता 22 इंचाचा त्याच्याऐवजी 40 इंचाचा वगैरे देखील कपडा घेऊ शकता, जेणेकरून प्लेट्स अजून भरपूर पडतील. आणि मी उंचीला कपडा जास्त घेतलेला आहे 12 इंच, त्याच्याऐवजी तुम्ही उंची कमी करू शकता, जेणेकरून त्या प्लेट्स अजून छान दिसतील. तर मला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी कपड्याची कटिंग करून घेतलेली होती. पण तुम्हाला जर प्लेट्स पाहिजे असेल तर मी जसं आधी व्हिडिओमध्ये आत्ता सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. मी या ठिकाणी सध्या जो कलश आहे तो वेगळा घेतलेला आहे, कारण की बाळ मांडीवर होतं आणि आजूबाजूला खेळत होतं, त्याच्यामुळे तिला बघून ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत होते. म्हणून मग मी आता सध्या जो हातात कलश आला तोच कलश घेतला आणि त्याच कलशावरती तुम्हाला या ठिकाणी ही साडी वेअर करून दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, ज्यावेळेस आपण व्यवस्थित पूजेची मांडणी करू, व्यवस्थित याच्यावरती ज्वेलरी वगैरे सगळ्या घालू, त्यावेळेस ह्या साडीचा लुक खूप छान वाटणार आहे. पण आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर काठपदरच्या साडीचा वापर केला आणि प्लेटसाठी अजून कपडा जास्त घेतला तर अजूनच तुमची साडी माझ्या साडीपेक्षाही सुंदर आणि आकर्षक बनून तयार होणार आहे. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मी ते तुम्हाला दाखवेल, वेगळ्या मटेरियलपासून ज्यावेळेस मी साडी तुमच्यासोबत शेअर करेल त्यावेळेस. तर ही देखील साडी ज्यावेळेस आपण पूजा वगैरे व्यवस्थित मांडू, ज्वेलरी वगैरे छान वेअर करू असं कलशाला, त्यावेळेस छानच वाटणार आहे. पण आता सध्या बाळ वगैरे बाजूला होतं, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट मला या ठिकाणी करून दाखवायला तेवढा वेळ मिळाला नाही, नाहीतर मला खरं तर ही साडी व्यवस्थित तुम्हाला दाखवायची होती, सगळी ज्वेलरी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घालून, पण तेवढा मुलांमुळे वेळ मिळाला नाही. तर बघा, तुम्ही देखील नवरात्रीसाठी अशा 9 रंगाच्या 9 साड्या बनवू शकता. तसेच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण ज्यावेळेस महालक्ष्मीची पूजा मांडतो त्यावेळेस देखील अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या कलश साड्या आपण स्टिच करू शकतो. आणि अशा साड्या आपण ज्यावेळेस घरच्या घरी स्टिच करतो त्यावेळेस आपण देवीसाठी वेगवेगळ्या डिझाईनच्या वेगवेगळ्या रंगाच्या साड्या आलटून पालटून घालू शकतो. पण तेच जर आपल्याला ही साडी मार्केटमधून आणायची असेल तर आपल्याला एकच साडी आणण्यासाठी बऱ्याच वेळा भरपूर ठिकाणी फिरायला लागतं आणि मग कुठं एखादी साडी आवडते आणि मग त्याच्यानंतर आपण ती घेऊन येतो आणि देवीसाठी वापरतो. त्यापेक्षा जर अशा घरच्या घरी जर साड्या बनवल्या तर आपण आपल्याला पाहिजे तितक्या साड्या बनवू शकतो आणि पाहिजे तितक्या साड्या देवीसाठी वेगवेगळ्या वापरू शकतो. तर नक्की अशा पद्धतीची साडी बनवून बघा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.